बुधवार दिनांक दहा जानेवारी रोजी सिन्नर शहरातील लोंढेंगल्ली परिसरात एस एम बी टी हॉस्पिटल माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या लोकनेते शंकरराव बाळाजी वाजे पतसंस्थेचा फिरता दवाखाना व शिवशक्ती मित्रमंडळ लोंढेगल्ली यांच्या संयुक्त विद्यमानाने माजी नगरसेविका प्रणाली गोळेसर व युवा उद्योजक उदय गोळेसर यांच्या पुढाकारातून भव्य मोफत सर्व रोग निदान व आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दीप्तीताई वाजे, माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे, नामदेव लोणारे, गोविंदराव लोखंडे, पिंटूकाका चोथवे, शैलेश नाईक, सोमनाथ पावसे, श्रीकांत जाधव, दत्ता लोंढे, संदीप गवळी, रामभाऊ गवळी, राजेंद्र लोंढे, सचिन मिठे, राजेंद्र गोळेसर, किरण गवळी, सदाशिव गोळेसर, सचिन लोंढे, योगानंद गवळी, पोपटराव लोंढे, सुरेश भाटजिरे, ॲडव्होकेट शरद जाधव, समीर खतीब, राजेंद्र जाधव, शंकर गोळेसर, रमेश भाटजिरे, प्रकाश भाटजिरे, भाऊशेठ गवळी, आयुब अख्तर, जमीर काझी यांसह शिवशक्ती मित्र मंडळाचे सदस्य उपस्थित होते. शिबिरात साधारणतः सातशे तीस नागरिकांनी आपला सहभाग नोंदविला. त्यापैकी चारशे तीस नागरिकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली, तर तीनशे पेक्षा जास्त नागरिकांनी आयुष्मान कार्ड काढून घेतले. यावेळी जनरल चेकअप, शुगर, रक्तदाब, रक्तगट, ई सी जी, एक्सरे यांसह स्त्रीरोग तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, दातांचे डॉक्टर, जनरल मेडिसिन, सर्जरी विभागाच्या डॉक्टरांनी तपासणी केली. सर्व विभागाच्या तज्ज्ञांकडून तपासणी व मोफत औषधे यामुळे नागरिकांनी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. साधारणपणे शिबिरातून साठ नागरिकांना सर्जरी व पुढील उपचारासाठी एस एम बी टी हॉस्पिटलला बोलवले आहे. मोफत औषधे लोकनेते पतसंस्था व शिवशक्ती मित्रमंडळ यांच्या वतीने देण्यात येणार आहे. शिबिर यशस्वीतेसाठी doctor Naikwadi, doctor Mahesh Khairnar, Paramsai hospital, S M B टीचे संतोष कोकणे यांसह शिवशक्ती मित्रमंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
आपल्या सिन्नर शहरामध्ये युवा नेते उदय भाऊ गोळेसर यांच्या माध्यमातून आपले S M B T hospital, Shivshakti Mitramandal, Paramsai hospital तसेच आपले माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या पतसंस्थेकडून फिरता दवाखाना असं सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या सिन्नर शहरातील नागरिकांसाठी ही मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर या ठिकाणी आज आयोजित केलेलं आहे. आपण बघत आहोत की खूप असा उत्स्फूर्त आता प्रतिसाद नागरिकांचा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. सर्व नागरिक, महिला, भगिनी, माणसं सगळेच त्याचा लाभ घेत आहे आणि खूप नियोजनबद्ध असं हे सगळं काम या ठिकाणी चालू आहे. खरं म्हणजे आरोग्याच्या बाबतीत एवढी मोठी जागरूकता हा कार्यक्रम सिन्नरमध्ये पहिल्यांदाच उदयभाऊ गोळेसर यांच्या माध्यमातून होतोय आणि निश्चितपणानं या माध्यमातून लोकांना, गोरगरीब लोकांना त्यांच्या आ-, आ-, आजाराचं निदान, त्यांच्यावर उपचार हे या माध्यमातून होणार आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीने उदयभाऊ गोळेसर आणि त्यांची सर्व टीम यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या कामाचा आपण सर्वांनीच आदर्श घ्यावा अशा पद्धतीचा हे शिबिर आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
आज लोंढे गल्ली विभागामध्ये सिन्नर शहरातील नागरिकांसाठी शिवशक्ती मित्र मंडळ, S M B T hospital, Rajabhau Waje यांचा लोकनेते पतसंस्थेचा फिरता दवाखाना व परमसाई हॉस्पिटल या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने नागरिकांच्या आरोग्य तपासणी व उपचार शिबिर या ठिकाणी मंडळाने आयोजित केलं आहे. यासाठी नागरि नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला देत आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आपलं आरोग्याचे चेकअप करून घ्यावं. त्याचप्रमाणे त्यापुढील उपचारासाठी एस एम बी टी हॉस्पिटलची टीमही या ठिकाणी आली आहे. जसं नेत्ररोग विभाग असेल, दंत दाताचे डॉक्टर असतील, त्याचप्रमाणे सर्जरी असेल कोणाची, स्त्रियांचे स्पेशलिस्ट डॉक्टर असतील, त्याप्रमाणे ई सी जी आणि आपला एक्सरे या ठिकाणी काढण्याची सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध केली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे सगळं उपचार केल्यावर त्याला जे मेडिसिन लागतं त्यातलं बऱ्यापैकी मेडिसिन औषधं आपल्याला पुरुषोत्तम भाटजिरे म्हणजेच मुख्यमंत्री सहायता निधीतून आणि भाऊंच्या पतसंस्थेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी औषधही लोकांना फ्रीमध्ये मिळत आहे. त्यासाठी कुठलाही चार्ज लोकांना घेतला जात नाही. तर या ठिक सारखा उपक्रम आमच्या मंडळाच्या माध्यमातून केला आहे आणि त्यासाठी सर्व नागरिकांनी चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. या निमित्तानं आपण जे आरोग्यासाठी महत्त्वाचं असं आयुष्यमान कार्ड या ठिकाणी मोफत काढून देतोय, तर या पद्धतीचा उपक्रम आमच्या मंडळाच्या माध्यमातून आज या ठिकाणी केला आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी याचा फायदा घ्यावा आणि यापुढे आम्ही असाच कॅम्प करत राहू आणि लोकांच्या आरोग्यासाठी ज्या काही गरजेच्या गोष्टी आहे त्या आमचे नेते राजाभाऊ वाजे, उदयभाऊ सांगळे आणि आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करण्याचा मानस आहे. एवढं बोलून मी थांबतो.
आज गोळेसरवाडा लोंढे गल्ली सिन्नर या ठिकाणी S M B T hospital, माननीय राजाभाऊ वाजे यांचा फिरता दवाखाना, तसेच शिवशक्ती मित्र मंडळ लोंढे गल्ली व नगरसेविका सौ प्रणालीताई गोळेसर व यू आर के ट्रेडर्सचे संचालक उद्योगपती श्री उदयभाऊ प्रभाकरजी गोळेसर यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी मोफत असं आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या शिबिराचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडून या ठिकाणी जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना या ठिकाणी त्यांची तपासणी केली जाणार आहे. त्यांचं शुगर, रक्तदाब, ब्लड प्रेशर या ठिकाणी चेक केलं जाणार आहे आणि त्यानुसार या ठिकाणी त्यांना योग्य असा सल्ला दिला जाणार आहे की आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. आणि त्या या सदरच्या शिबिरामध्ये मेडिसिनच्या माध्यमातून उच्च रक्तदाब तपासणी, मधुमेह, थकवा येणे, चक्कर येणे, सततची डोकेदुखी, छातीत दुखणे या आजारांवर अनुभवी असे तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी रुग्णांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे, त्यांना योग्य असं चेकअप देणार आहे. तसेच या ठिकाणी स्त्रियांच्या संदर्भातले जे काही आजार आहे या ठिकाणी अशा स्त्रियांना देखील या ठिकाणी आपण या रोगांचं या ठिकाणी निदान करणार आहोत. तसेच घसा, नाक, कान यांचे जे काही आजार असतात त्यासाठी या ठिकाणी तज्ज्ञ असे डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच डोळ्याच्या संदर्भाने खास करून वृद्ध लोकांना या ठिकाणी आजार असतात आणि डोळ्याच्या चेकअपसाठी देखील या ठिकाणी सर्व स्पेशालिस्ट डॉक्टर्स, डोळ्यांसाठी असलेले स्पेशालिस्ट डॉक्टर या ठिकाणी येऊन त्यांचं या ठिकाणी चष्म्याचा नंबर असेल, तसेच डोळ्याचे मोतीबिंदू, काचबिंदू यासारखे जे आजार असतात त्या आजारांसाठी त्याचं ऑपरेशन असेल ते सुद्धा या ठिकाणी सवलतीच्या दरामध्ये करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी ऑपरेशनची देखील या ठिकाणी सुविधा आपल्याला करायची आहे आणि त्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत यांचं आयोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामुळे शिवशक्ती मित्र मंडळ आयोजित व श्री उदयजी गोळेसर व सौ प्रणालीताई गोळेसर नगरसेविका व शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित या शिबिरामध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.